भेटण्याची संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आले होते आणि तोपर्यंत लोकसभेचे निवडणुकीचे उमेदवार निश्चित झालेले नव्हते, परंतु केंद्रामध्ये पंतप्रधान narendramodi हे परत एकदा पंतप्रधान झाले आणि महायुतीला राज्यामध्ये संमिश्र असं म्हणता येईल असं यश मिळालं, परंतु शिवसेनेचे आठ खासदार निवडून आले आणि आपल्या चर्चेमध्ये सुद्धा अनौपचारिकरित्या नक्की शिवसेनेचे किती येतील असं पत्रकार विचारत होते, तर त्यांची पण थोडी चिंता दूर झाली असेल. आम्हाला अजून अपेक्षा होती यशाची, पण ते जरी त्याच्यात मिळालं नसलं तरीसुद्धा आमचाही परफॉर्मन्स खूप चांगला होता, स्ट्राईक रेट चांगला होता. माननीय शिंदे साहेबांनी जे प्रचंड परिश्रम केले त्याला लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला असं चित्र झालेलं आहे. आणि आता आज आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याच्या निमित्ताने इकडे आलो. हे नववं पुष्प म्हणजे हा नववा कार्यक्रम शिवसेना महिला आघाडीने घेतलेला आज महाराष्ट्रात होतो आहे आणि आज साताऱ्याला इथल्या जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला आमच्या प्रवक्त्या शिवसेनेच्या डॉक्टर ज्योती वाघमारे, तसंच उपनेत्या कलाताई शिंदे, सांगलीच्या महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे आणि सुलोचनाताई पवार उपजिल्हा प्रमुख आणि अनेक पदाधिकारी आजच्या उपस्थित होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामधलं वातावरण फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी गढूळ झालं असलं तरी स्त्रियांच्यामध्ये या योजनेच्या निमित्ताने इतर योजनांच्या निमित्ताने खूप उत्साह आहे. ज्यावेळेला मी आज महिलांना विचारलं की आनंदाचा शिधा कोणाला मिळालेला आहे तर नव्वद टक्के महिलांनी हात वर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना याच्यासाठी जी अट आहे त्या अटीमध्ये बसणारेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल झालेले आहेत. त्या प्रत्येकाला अठरा तारखेपर्यंत पहिला हप्ता दीड हजार रुपयाचा मिळणार आहे. आणि त्या योजनेवरती टीकाकारांचं काय म्हणणं होतं याच्यावर तर माझं म्हणणंही मी आत्ता कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्याच्यावरती मी नक्की उत्तर देईन. आणि उपसभापती म्हणून काम करत असल्यामुळे बाकी जरी संबंधित इतर काही योजनांची असतील उत्तरं तर तीसुद्धा मी जरूर देईन. आणि मी एवढंच या ठिकाणी सांगेन की केवळ प्रत्येक सरकारच्या योजनेकडे दूषित भूमिकेतून बघण्यापेक्षा केंद्र सरकारने केलेला अर्थसंकल्प असेल, राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्याचबरोबर पायाभूत सुविधांसाठी जो प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे, रोजगाराचे अनेक प्रकल्प येण्याच्या दृष्टिकोनातून मोठे परत एम ओ यू राज्य सरकारचे झालेले आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र चांगल्या पद्धतीने बदललेलं दिसेल याच्यात कुठलीही शंका नाही आहे. लोकसभेच्या वेळेला काही वेळेला जी वस्तुस्थिती नाही आहे ती वस्तुस्थितीचं विपर्यास करून मांडण्याचं काम हे विरोधी पक्षांनी जरी केलं असलं तरीसुद्धा जनतेला काय वाटतं आहे ते समोर आलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर साताऱ्यामध्ये सुद्धा महायुतीला चांगल्या प्रकारचं यश मिळेल याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही आहे. आपण जरूर प्रश्न विचारू शकता.
लाडकी बहीण योजना.
आज शेवटचा
अ, दिवस होता ते अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अ, ज्या रिजेक्ट झाल्या त्याच्यात मग रिजेक्ट का होत आहेत का कम त्याचा काय कारण काय आहे?
रिज रिजेक्ट का होत आहेत? रिजेक्ट हां.
हां, रिजेक्ट का होत आहेत? कारण सर्वसामान्य महिलांना काय ते अर्ज भरायला येत नाहीत, अंगणवाडी सेविका भरतायत. मग त्या जर भरत असतील तर रिजेक्ट होण्याचं कारण काय? सर, जर पात्र व्हायला पाहिजे ना.
नाही, याच्यामध्ये तुम्ही फार छान प्रश्न विचारला आहे, त्याबद्दल मी आभारी आहे. अजूनही काय ॲड करायचं तर ज्योती सांगतील. याच्यामध्ये पंधरा लाख अर्ज साधारण रिजेक्ट झालेले आहेत असं म्हणतायत आणि भरलेले जे अर्ज आहेत ते दीड कोटीच्या वरती संख्या, म्हणजे दहा टक्क्यापर्यंत त्याच्यामध्ये त्रुटी आलेली आहे. तर कुठल्याही सर्वेक्षणामध्ये, कुठल्याही आपल्या याच्यामध्ये योजनांच्यामध्ये काही टक्के रिजेक्शन असतं, याचा अर्थ ते कायमस्वरूपी बाद झालेले अर्ज आहेत असं नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तांत्रिक गोष्टी ज्या असतात की बँकेमधलं नाव वेगळं आणि त्याच्यावर भरलेलं स्पेलिंग मिस्टेक असणं, काही वेळेला पोर्टलवरती मध्ये थांबायला लागलं आणि मग उरलेली माहिती भरलेली असणं, आधार कार्डावरचा नंबर जो आहे तो नंबर मॅच न होणं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या सदस्यांनी मला सांगितलं की आता नवीन त्यांनी ते पोर्टल परत त्याला स्वरूप दिलेलं आहे पुनर्सुधारित, तर त्याच्यानुसार आधार कार्ड आलं की आपोआपच ते सर्व फीड होणार आहे. म्हणजे नाव आणि त्याच्या नंबरच्याबद्दलचे जे हे होते विसंगती येऊ शकतात त्या आपोआपच त्याच्यातून मार्ग निघणार आहे. आणि सरकारने माझ्या माहितीप्रमाणे अडीच कोटीपर्यंतचं लक्ष ठेवलेलं आहे, तर तेवढं लक्ष तर पूर्ती तर झाली तर काहीच प्रश्न येणार नाही. अजून जरी महिलांनी अर्ज भरले तरीसुद्धा त्या संदर्भामध्ये जसं आपली एरवी असतात अपिलात जाता येतं, आपण विचारू शकतो, तशा पद्धतीने सुद्धा प्रक्रिया पुढच्या काळात होईल की काय कारणामुळे तो रिजेक्ट झालेला आहे, काही कागदपत्र कमी आहेत का काय. आणि प्रत्येक रिजेक्ट झालेल्या अर्जदाराला त्यांना त्यांची बाजू मांडून त्याच्यात पात्र होण्यासाठी म्हणून योग्य ती संधी दिली जाईल. जे अगदी त्याच्यात बसण्यासारखेच अर्ज नाही आहेत त्याच्याबद्दल मग दुसऱ्या कुठल्या योजनेमार्फत त्यांना काही लाभ देता येतो आहे का, हा सुद्धा प्रयत्न केला जाईल. अधिक एक माहिती मला अधिकाऱ्यांनी सांगितली की समजा एखादी महिला अशी आहे की संजय गांधी निराधार योजनेमध्ये पात्र आहे ती आणि तिने इथे भरलेला आहे, तर अशा वेळेला तिला या योजनेच्या मार्फतसुद्धा फायदा मिळू शकतो आणि तिथेसुद्धा ती पात्र ठरते आणि तिथे ती पात्र ठरल्यामुळे ती पात्र लाभार्थी आहे याचा उलट तो पुरावा धरला जातो आहे. आणि एक लोकांची त्रुटी आहे की दीड हजारात काय होणार, तर मला असं वाटतं मगाशी मी बोललं भाषण ऐकलं असेल तर त्याच्यात ज्या माणसाला शंभर रुपये किंवा चारशे रुपयासाठी ज्या राज्यामध्ये काही वेळेला दुर्दैवाने शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येते, त्या राज्यामध्ये मुलांच्या फीच्यासाठी काही वेळेला पुस्तकं आहेत, रेनकोट आहे, बूट आहेत, स्वेटर आहेत, शाळेत जात असताना दप्तरं लागतात. जरी सरकारने किती मोफत केलं तरीसुद्धा काही गोष्टींसाठी मी साधं सांगते माझ्या घरातल्या बाईवरून की आपण सगळं देतो, पण तिला जेव्हा विचारलं मी यायला की तुझी मुलगी जाणार कशी, सेंटर कुठे आहे, तर सेंटर दोन रेल्वे स्टेशन सोडून आहे सेंटर, तर मग अशा वेळेला तुम्ही टॅक्सीने गेलात तरी चालेल, असं जेव्हा तिला सांगून मी स्वतः मदत दिली तर त्यावेळेला लक्षात आलं की सातशे किंवा आठशे रुपयेसुद्धा खूप मोठी अमाऊंट आहे. आणि तिने सांगितलं पहिलं म्हणजे मुलगी खूप आनंदाने हसत होती की आई मी सुद्धा आता टॅक्सीने जाऊ शकते. त्यामुळे मुलांच्या मनात अशा प्रकारनी एक विश्वास वाढणं, स्त्रियांना तो विश्वास वाटणं आणि आमच्याबरोबर कोणी आहे मदत करणारं. हे पहा, समाजामध्ये ज्यांच्याकडे सत्ता नाही आहे, ज्यांच्याकडे संपत्ती नाही आहे आणि ज्यांच्याकडे प्रतिष्ठा नाही आहे त्यांना समाजात काहीच कोणी त्यांना विचारपूस करत नाही. आणि म्हणून अशा गरीब माणसांच्या पाठीमागे सरकार आहे हा संदेश त्यांच्यापर्यंत पोचावा आणि तो आत्मविश्वास वाढावा म्हणून ही योजना केलेली आहे असं मला वाटतं.
मॅडम, या सावत्र भाऊ काय पडेल त्याला सीएमनी पण उत्तर दिलेलं आहे, तसं आपल्याला काय वाटतं या सावत्र भावाबद्दल?
ताई म्हणजे
काही सावत्रबाबांची फार चांगली माहिती ज्योतीला आहे, त्यामुळे ज्योती बोलेल त्याच्यावरती सांगेल.
या बजेटमध्ये तरतूद झाली का?
ताई
ज्योती बजेटमध्ये तरतूद झाली, बोल बोल तू बोल.
ताई योजनांचा लाभ प्रत्येक शासनाचे असू दे किंवा राज्य शासनाचे असू दे, हल्लीच्या काळामध्ये ते क्लिष्ट आणि खर्चिक लोकांना व्हायला लागलेत.
नाही
म्हणजे तर आणि एक उदाहरण देतो तुम्हाला, पी एम किसान ही योजना केंद्राची जी आहे त्याच्यामध्ये काय लोकांचे रिजेक्शन वगैरे झाले, पुन्हा त्यांना अप्लाय करायला सांगितलं. पण आता अशी अवस्था राज्यामध्ये आहे, संपूर्ण राज्यामध्ये आहे की जे पी एम किसानचं ऑनलाईनला जे फिडिंग करत होते इन्फॉर्मेशनचं वगैरे, त्याला शासनानं काय केलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसला लोक ठेवले ते ऑपरेटर. आता अशी अवस्था ह्या ऑपरेटरच नाही, त्यांना कमी केलेलं आहे आणि मग लोकांना वर्षानुवर्ष आता ते पैसे मिळत नाहीत, पेंडिंग आहे सगळे, योजनेचा लाभच मिळत नाही.
पण याच्यासाठी मी असं म्हणेन की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही ज्या दुष्काळाचा विषय होता त्यावेळेला सगळीकडे विभागीय आयुक्तांबरोबर बैठका घेतल्या होत्या आणि त्यांनी असं सांगितलं होतं की प्रत्येक ठिकाणी जे आर डी सी आहेत, प्रत्येक ठिकाणचे जे रेसिडेंट कलेक्टर्स आहेत ते या कामाच्यासाठीच त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली असते. त्यामुळे अशा ज्या योजनांमध्ये केंद्र सरकारच्या असतील किंवा राज्य सरकारच्या असतील त्याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्याच्यावरती निराकरण करण्यासाठी एखादा हेल्पलाईन नंबर किंवा त्यांची मदत सेवा ही आवश्यक आहे. तर मी इथे उपसभापती म्हणून निर्देश देते की या संदर्भामध्ये काही जर का अडचणी असतील आणि मी सुद्धा आमच्या कार्यालयाच्या मार्फत त्याचा पा पा पाठपुरावा करते. आणि एक खरं आहे की योज अगदी बँकेचा फॉर्मसुद्धा खूप क्लिष्ट झालेला आहे. पुढच्या योजना कशाला, आपल्यासारखा सुशिक्षित माणूस बँकेत गेला तरी त्याच्यामध्ये कुठे नक्की भरायचं आणि काय करायचं हा प्रश्न लोकांना पडतो. एक तर मातृभाषेचा उपयोग करणं फार आवश्यक आहे. हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये त्या भरल्या जात नाही, त्यामुळे मातृभाषेचा आग्रह धरला पाहिजे. दुसरं, सुविधा केंद्र आपण केलेली आहेत पण त्यातले बऱ्याचशा ठिकाणी काही अडचणी त्याच्यामधल्या असतात. आणि तिसरं वाईट असं आहे की अशा ज्या योजना डायरेक्ट थेट मदत मिळते ना त्या आपण चांगल्या हेतूने डायरेक्ट बँक ट्रान्सफर करतो. पण मला असं सांगलीमध्ये निदर्शनाला आलं, ज्याला कामगारांना थेट पैसे मिळत होते दो बावीसशे रुपये, दीड हजार रुपये, तर काही कार्यकर्ते म्हणवणारे लोक हे त्याच्यामधून कमिशन घेतल्याशिवाय त्यांना सहकार्यच करत नव्हते. आणि एखादा अधिकारी जर का त्याच्यात सामील असेल आतमधला तर तो सुद्धा सांगतो अशा वेळेला. तर त्यामुळे अशा काही गोष्टी तुमच्या निदर्शनाला आल्या तर तुम्ही जरूर आमचं लक्ष वेधा, आम्ही त्याच्यात लक्ष घालू.
नाही या मॅडम, याच योजनेमध्ये पी एम किसानचं प्रत्येक जिल्ह्याला नोडल ऑफिसर नेमले, पण आता सातारचंच उदाहरण घ्या, त्या नोडल ऑफिसरचा पुढे पत्ताही नाही आणि कधीही असता काय त्यांचा नंबर लागत नाही.
हां,
मग काय जनतेची दिशाभूल नाही का? जरा आपण लक्ष घालावं याच्यामध्ये.
नाही, मी शारदाताईंना सांगेन की असे जे नोडल ऑफिसर आहेत त्यांची नावं घेऊन तुम्ही त्यांच्याकडे काही लोकं पाठवा सहकार्य घेण्यासाठी, आणि सहकार्य नाही मिळालं तर आपण त्यांच्यावरती अगदी टोकाची कारवाई करू शकतो. त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालते त्याच्यामध्ये.
मतदान मागायसाठी चार वेळा घरी जातात.
चार वेळा कोण गेलं असेल तर ते निवडून आले असते, म्हणजे कोणच गेलं नाही त्यांच्याकडे, आणि अशी परिस्थिती आहे काही लोकांच्या.
नाही नाही, कार्यकर्ते अगदी शक्य असेल ते कार्यकर्ते आहेत ना, चार चार वेळा जातात, पण अर्ज भरायला कुणी मदत केली नाही.
हां, कोण असं कोण म्हणतं? नाही नाही, ज्या महिला असं म्हणत असतील ना त्यांना तुम्ही सांगा की आमच्या शिवसेनेच्या संपर्क करा आणि त्याप्रमाणे आम्ही मदत करू अर्ज भरायला.
महिलांचे काही असं तर कातकरी समाजाच्या, गोसाई समाजाच्या.
पण एक गोष्ट की त्यांनी पण स्वतः इच्छा दाखवली पाहिजे. काय माहिती आहे का भाऊ, मा मी स्वतः मेडिकल डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे. काही वेळेला पेशंट काय सांगतात की तुम्ही सगळ्या घरोघर जाऊन पेशंट बघा, पण तुमचं काम आहे, तुम्ही सरकारी लोक आहे, आम्ही सरकारी लोकच काम करत नाही असं म्हणतो, असं लोकं पण बोलतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं थोडंसं ज्या महिलांना मदत पाहिजे त्यांना मदत आम्ही नक्की करू.
काही त्यालाच एक
हां,
त्यालाच एक जोडून आता तुम्ही काय म्हणला, शिवसेनेशी आमच्या पदाधिकारी संपर्क साधा. सातारा जिल्ह्यामध्ये फक्त भाजप दिसते, तुमची पदाधिकारी कोण दिसतच नाही.
पण शंभूराजे शंभूराजे अदृश्य नाहीत.
मग जिल्हा ऐक ऐका की ते फक्त दिसतात. ऐका, तुमचे जिल्हाध्यक्ष नसतात, कोण नसतात, हे एवढंच राजे फक्त दिसतात.
हां हां, ते आहेत. हां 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 नाही म्हणजे मला काही कळलं नाही. हां हां
बाकी तुम्ही म्हणला मग ते कुणाला कोणाला भेटायला जायचं? फक्त भाजपची लोक रोज काय ना काय काय ना काय आंदोलन असतंच. जिल्हाध्यक्ष तर मला तर वाटतं दोन ते तीन महिने झालेले साताऱ्यात आलेले, त्याच्यावर आजच दिसलेच नाही ते. थोडंसं तुम्ही सूचना दिल्या तर बरं होईल.
संघटनात्मक काम होत नाही असं मुद्दा आहे. त्याच दुसरा मुद्दा आहे की चंद्रकांत जाधव आहेत, पुरुषोत्तम जाधव आहेत, हे बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. मग नेमकं आता शिवसेना जी आहे ती नेमकी मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातनं फुटीच्या मार्गावर आहे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, मुळामध्ये काय माहिती आहे का, या सगळ्या अफवा आहेत याबद्दल ज्या आहेत त्या. हे सगळे लोक इथे जे सापडत नाही ते सगळे शिंदेसाहेबांच्या बरोबर दिसतात मुंबईत, सगळेजण असतात तिथे दिवस रात्र. सातारा जिल्ह्याची मोठी संख्या असते तिकडे, त्यामुळे ते साहेबांच्या प्रेमापोटी दिसत नसतील जिल्ह्यामध्ये जर का, तर मी साहेबांना सांगायला सांगते की मधून मधून जिल्ह्यामध्ये लक्ष घाला असेल तर, नसेल जर का तसं, किंवा पत्रकारांना घाबरतात का काय विचारते काय आहे का तसं, पण
नाही नाही, ऐका काय
आजचं आजचंच उदाहरण घ्या.
<laughs> पण हां
आज मेळावा होता,
ऐका,
हां
त्या मेळाव्याची माहिती किमान शारदाताई जाधव यांनी द्यायला हवी होती.
नाही नाही,
हा मेळावा गपचूप घेतला का नेमकं चार भिंतीच्या आत काहीच माहित नाही.
कुणालाच कल्पना नाही काय तुमच्यापर्यंत नाही म्हणून आलो.
तापसे सरांना पाठवलेला ताई.
आणि प्रेसवाले ज्यावेळेस गेले त्यावेळेस आम्हाला तर फोटो सुद्धा काढून दिले नाही.
ऐका ना, एक ब
आम्ही तर मोठ्या चांगलं चांगल्या करताच गेलो होतो ना, आलो होतो.
शारदा थांब. नाही नाही नाही, हे काय माहिती आहे का, तुमचं चांगलं आहे हेतू, प्रश्नच नाही त्याच्यामध्ये, पण कोणाला फोटो नाही काढू दिला मला माहीत नाही आहे काय झालं ते.
तामसेकडे पण कळलं.
पण आमचा हा मेळावामुळे याचा अंतिम त्याचा निर्णय आम्ही काल संध्याकाळी घेतला कारण आज महेश शिंदेंचा वाढदिवस होता, तर कोरेगावला जाऊन तिथे भेटावं का इकडे यावं का माण खटावला जायचं, असं थोडंसं चर्चा चाललेली होती. गुप्त वगैरे काहीच नसतं हो, शिवसेनेची पहिली बातमी पेपरला छापता तुम्ही, त्यामुळे गुप्त वगैरे असं काही नाही त्याच्यामध्ये. आणि दुसरं, आमची सन्मान यात्रा चालू आहे, सगळीकडे बातम्या चाललेल्या आहेत. दुसरं, कोल्हापूर, सातारा, सांगली एकत्र घ्यायचं होतं, पण कोल्हापूरचं पाणी आत्ता ओसरायला लागलं आहे, म्हणून मग साताऱ्याचं सुद्धा घेऊया, असं संयोजनातल्या काही त्याच्यामधले भाग आहेत. आणि दुसरं असं की मी स्वतः काही पत्रकारांना नाही कळवलं, हे खरं आहे, परंतु मी म्हटलं तर मी किती वर्ष कळवत राहायचं, तर म्हटलं आपण यांना कळवू दे. तर पण असं जर का होत असेल की तुम्हाला नाही
संविधानात्मक पद असल्यामुळं आता मीडिया बी आलेली आहे, तुमच्याकडे पद असल्यामुळे शिवसेना नेते म्हणून तुम्ही आले पाहिजे असं आमची अपेक्षा.
ते, पण मी आता संविधानिक पद आणि शिवसेना नेत्या हे दोन्ही माझ्याकडे जबाबदारी आहेत, त्यामुळे मी असं तर म्हणू शकत नाही की बाबा मी आता या क्षणापर्यंत हे म्हणून बोलते आणि त्या क्षणापर्यंत ते म्हणून बोलते, कारण तुम्ही प्रश्न बहुश्रुत असल्यामुळे विश्वव्यापी प्रश्न विचारत असतात, त्याच्यामुळे मला अजून पण काय बोलायला लागू शकतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की शिवसेना नेता म्हणून जे जबाबदारी असते त्याच्याचसाठी ही सन्मान यात्रा आहे. पण शेवटी कसं होतं, जेव्हा तुम्ही सांगता की आम्हाला अमुक अमुक अधिकारी सापडत नाही, त्या क्षणी माझ्यातला उपसभापती जागा होतो ना की नाही मला तर याच्यात तिथे लक्ष घातलं पाहिजे, त्यामुळे माझा हेतू वाईट नाही असं समजून घ्या तुम्ही. हां.
ताई, तुम्ही शिवसेनेच्या ज्येष्ठ नेते आहात. ही जी योजना आहे म्हणजे एक विरोधक विरोधी पक्षांनी सुद्धा या योजनेचं स्वागत केलं, पण एकूणच याचा राज्याच्या तिजोरीवर जो काही ताण पडणार आहे तर त्याचा विचार करता ही योजना खरंच पुढे पुढील काळात टिकेल असं वाटतंय तुम्हाला एकूण याच्यात?
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.